नमस्कार, गुड मॉर्निंग. मी केतकी जोशी आणि नमस्ते महाराष्ट्रामध्ये पहिली बातमी आहे राज्यातली एक महत्त्वाची बातमी. शिवसेनेचे नेते आणि खासदार असलेले संजय राऊत या आज दुपारी 2 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत आणि याचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे, ते म्हणजे संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांना EDनं समन्स बजावलंय. PMC bank घोटाळा प्रकरणी हे समन्स बजावण्यात आलेलं आहे आणि मंगळवारी म्हणजे 29 डिसेंबरला म्हणजेच उद्या त्यांना वर्षा राऊत यांना ED कार्यालयात हजर राहायला सांगण्यात आलंय. PMLA कायद्याअंतर्गत कलम 67 अंतर्गत ही नोटीस बजावण्यात आली आणि त्यामुळेच संजय राऊत आज दुपारी 2 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत आणि आपली भूमिका मांडणार आहेत. वर्षा राऊत यांना EDच्या चौकशीला सामोरं जावं लागणार आहे आणि EDची कोणतीही नोटीस आपल्याला मिळाली नाही असं संजय राऊत यांच्या वतीनं मात्र स्पष्ट करण्यात आलंय. आता आज दुपारी पत्रकार परिषदेत नेमकं संजय राऊत काय म्हणतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण त्यांनी टीका तर आधीच केलेली आहे. PMC bank घोटाळा प्रकरणी ही नोटीस संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांना बजावण्यात आलेली आहे आणि मंगळवारी म्हणजे उद्या 29 डिसेंबरला त्यांना ED समोर हजर राहण्याचं समन्स बजावण्यात आलंय. अर्थातच संजय राऊत यांनी याच्यावरून जोरदार टीका केली आहे आणि त्यांनी ट्वीट सुद्धा केलेलं आहे, थेट आव्हान त्यांनी दिलेलं आहे विरोधकांना. आ देखे जरा किसमे कितना है दम, जमके रखना कदम मेरे साथिया, असं त्यांनी म्हटलेलं आहे आपल्या ट्विटमध्ये आणि एक प्रकारे विरोधकांना थेट आव्हानच दिलेलं आहे. त्यामुळे आज दुपारी नक्कीच संजय राऊत आपल्या आक्रमक शैलीत काय नेमकं बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय हे प्रकरण आहे ज्या प्रकरणी वर्षा राऊत यांना EDचं समन्स बजावण्यात आलंय ते बघूयात. वर्षा राऊत आणि माधुरी राऊत यांच्यामध्ये जवळपास 55 लाखांचा व्यवहार झाला असं सांगण्यात येत आहे. माधुरी राऊत या राऊतांचे सहकारी प्रवीण राऊत यांच्या पत्नी आहेत. वर्षा राऊत यांच्या खात्यात 55 लाख रुपये जमा झाले. PMC बँकेकडून घेतलेल्या कर्जाची रक्कम वर्षा राऊतांना दिल्याचा संशय व्यक्त केला जातोय. प्रवीण राऊत यांची आधीपासूनच चौकशी सुरू आहे. पुनर्विकासाच्या एका प्रकरणात याआधी प्रवीण राऊत यांना अटक सुद्धा झालेली होती. प्रवीण राऊत यांना नंतर जामीन देण्यात आला. आता या 55 लाखांचा राऊतांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रातही उल्लेख आहे. कर्ज तसंच आगाऊ रक्कम, कर्ज किंवा आगाऊ रक्कम म्हणून ही दाखवण्यात आलेली आहे प्रतिज्ञापत्रात. आणि आपल्या सोबत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे. प्रणाली, अर्थातच दुपारी 2 वाजता संजय राऊत काय बोलतात याकडे तर लक्ष असणारच आहे, पण हे नेमकं एक तर प्रकरण काय आणि वर्षा राऊत यांच्याबद्दल अधिक काय सांगशील?
केतकी, मुळात वर्षा राऊत ज्या आहेत त्या अतिशय डाऊन प्रोफाईल, म्हणजे फार त्या लोकांशी सामाजिकदृष्ट्या फारशी लोकांशी त्यांची उठबस नाही आहे. त्या खूपच लोकांमध्ये त्यांची उठबस कमी असते.
संजय राऊत जितके सार्वजनिक जीवनामध्ये ॲक्टिव्ह आहेत अगदी तितक्या या वर्षा राऊत जे त्या घरगुती आहेत, फारशा त्या सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये दिसत नाही, अगदीच मोजक्या कार्यक्रमांमध्ये त्या पुढे आल्याचं दिसून येत आहे. आणि त्यामुळे वर्षा राऊत यांना जी EDची नोटीस आलेली आहे त्यांना उद्या चौकशीला सामोरं जावं लागणार आहे असं सुद्धा कळतं आहे. त्यामुळे एकूणच वर्षा राऊत यांच्या प्रोफाईलबद्दल त्या नेमक्या कशा आहेत याच्याबद्दल उत्सुकता निर्माण झालेली आहे. परंतु जसं मी म्हणाले की त्या सार्वजनिक जीवनामध्ये फारशा पुढे आलेल्या दिसत नाही किंवा खाजगी कार्यक्रमांना म्हणजे शिवसेनेचे असतील किंवा घरगुती जे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमांना फार क्वचित वेळा त्या दिसलेल्या आहेत. मुळातच वर्षा राऊत यांना ज्या पद्धतीची नोटीस आलेली आहे त्याच्यावर आता राजकीय पटलावर सुद्धा त्याचे पडसाद जे आहे ते उमटताना दिसत आहेत. सुडाचं राजकारण केलं जात आहे असं जे आहे ते काँग्रेस आणि NCP यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. त्यांच्या जे स्पोक्स पर्सन आहे त्यांच्या वतीनं अशा पद्धतीचे वक्तव्य येऊ लागलेले आहे. संजय राऊत यांनी आधी सांगितलेलं होतं की त्यांना EDची नोटीस आली नाही आहे अजूनही, परंतु नंतर मात्र त्यांनी ट्विट केलेलं आहे. आणि आतापर्यंत आपण बघितलंय की अनेक वेळेला संजय राऊत यांना जेव्हा प्रत्यक्ष बोलायचं नसतं तेव्हा ते ट्विटच्या माध्यमातून, मग ते शायरी असेल किंवा एखाद्या कवितेच्या ओळी असतील किंवा आता जसं आपण बघितलं काल त्यांनी एका गाण्याचा आधार घेतलेला आहे, अशा पद्धतीने ट्विट करत असतात आणि सूचक ज्या गोष्टी आहेत त्या सांगण्याचा ते प्रयत्न करत असतात. काल जेव्हा त्यांनी या पद्धतीचं ट्विट केलेलं आहे त्याच्यावरून उघडकीस येत आहे की त्यांना ही नोटीस, त्यांच्या पत्नीला ही नोटीस आलेली असण्याची शक्यता आहे. दुपारी 2 वाजता ते पत्रकार परिषद घेणारच आहेत, परंतु त्यापूर्वी सुद्धा ते घरी कदाचित प्रसारमाध्यमांशी संवाद साधू शकतात आणि त्याच्यासाठी आपण त्यांच्या घराकडे निघालेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकूणच उद्या आता ही चौकशीला त्यांना सामोरे जावं लागणार आहे, तेव्हा कशा पद्धतीनं त्या याचा सामना करतील हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे.
प्रणाली, जे ॲफिडेव्हिट, जे प्रतिज्ञापत्र निवडणुकीच्या वेळेला संजय राऊत यांनी दिलेलं होतं त्यामध्ये याचा उल्लेख केलेला आहे आणि प्रवीण राऊत यांचा देखील याच्याशी संबंध आहे असं सांगितलं जात आहे.
आणखी महत्त्वाचं म्हणजे की
काय नेमकं हे प्रकरण आहे, याबद्दल अधिक काय माहिती देशील?
खरं याबद्दल अधिक माहिती मिळू शकलेली नाहीये आणि तीच कदाचित आजच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत यांच्या वतीनं त्याचा खुलासा होण्याची शक्यता आहे. 55 लाख रुपये हे ट्रान्सफर झाल्याच्या संदर्भामध्ये ही नोटीस बजावली जात आहे अशी माहिती जी ती मिळते आहे, परंतु त्याचा सविस्तर खुलासा जो आहे त्या यात करण्यात आलेला नाही. PMC bank घोटाळा प्रकरणी जे कर्ज घेतलेलं आहे त्या कर्जाच्या बद्दलची ही चौकशी आहे अशी सुद्धा माहिती मिळते. परंतु नेमका त्याचा काय खुलासा आहे, हे कर्ज कशाच्या स्वरूपा म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी घेण्यात आलेलं होतं किंवा जी आगाऊ रक्कम घेतली गेली आहे असं म्हटलं जात आहे ती नेमकी कशासाठी घेतली गेली आहे याबद्दलचा खुलासा जो आहे तो आता स्वतः संजय राऊत यांनाच करावा लागणार आहे आणि कदाचित आजच्या पत्रकार परिषदेमध्ये ते करण्याची शक्यता आहे. अन्यथा उद्या त्यांच्या पत्नीला जेव्हा चौकशीला सामोरं जावं लागणार आहे त्यावेळेला ईडीच्या लोकांच्या समोरच थेट ते खुलासा करतील अशी ही शक्यता नाकारता येत नाही.
धन्यवाद प्रणाली या सगळ्या माहितीबद्दल. आणि या बातमीचे अपडेट्स अर्थातच आपण घेत राहणार आहोत. याच्याच संदर्भातल्या त्या प्रतिक्रिया आपण बघूयात, कारण विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. चुकीचं काम केलं नसेल तर घाबरण्याचं काहीच काम नाही, अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
ते असे रोजच ट्विट करत असतात. <clears throat> एक गोष्ट अशी आहे की संजय राऊतांमध्ये खूप प्रतिभा आहे. त्यांना अनेक शेर पाठ आहेत, त्यांना अनेक गाणे पाठ आहेत. त्यामुळे त्यांना जेव्हा दुसरं काम नसतं त्यावेळेस एखादा शेर ट्विट करतात, एखादं गाणं ट्विट करतात. त्यामुळे त्याच्यावर उत्तर आम्ही कशाला द्यायचं?
पण खडसेच्या नंतर राऊत यांना नोटीस काय भानगड?
असं आहे की मी काही ईडीचा प्रवक्ता नाही आहे, हे तुम्ही ईडीला विचारलं पाहिजे.
आणखी एक गोष्ट आहे.
पण नेहमी भाजपवर नेहमी अशा पद्धतीचा आरोप केला जातो की कुणाला EDनं नोटीस दिली की भाजपला समोर केलं जातं.
म्हणून माझं म्हणणं असं आहे की चांगलं काम केलं तर कोणी कोणाला नोटीस मिळत नाही. त्याच्यामुळे जर चांगलं काम केलं असेल आणि काही कुठलंही त्यात चूक नसेल, कोणी घाबरण्याचं कारण नाही. नीट जाऊन त्याला उत्तर देता येतं. आता मिळाली कोणाला नाही मिळाली हे मला माहिती नाही, कारण मी त्यातला प्रवक्ता नाही.
तर मुंबई पोलीस यंत्रणा वागते त्याचं समर्थन शिवसेना करते आणि ED नोटीस यावर सुडाचं राजकारण असं कसं म्हणता येईल, ईडीला सहकार्य करावं अशी प्रतिक्रिया राम कदम यांनी दिली.
महाराष्ट्र सरकार पोलिसांचा गैरउपयोग करून किंवा अन्य अधिकाऱ्यांकडून जेव्हा एखादी कारवाई करते तेव्हा ती पारदर्शी आहे, प्रामाणिक आहे. म्हणजे रातोरात हे कोणाचं घर तोडतात, काही पत्रकारांना अटक करतात, ते सर्व पारदर्शी आहे. पण केंद्र सरकारच्या एखाद्या चौकशी यंत्रणेनं शिवसेनेच्या नेत्यांच्या घरी EDची नोटीस पाठवली तर ती सुडाची भावना. असं दोन्ही बाजूंनी ढोल या सरकारला वाजवता येणार नाही. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी अशा पद्धतीनं चौकशी यंत्रणांना राजकारणामध्ये खेचण्याचा प्रयत्न करू नये. चौकशी यंत्रणांना त्यांनी सहकार्य केलंच पाहिजे.
तर PMC बँकेचा आणि राऊत यांचा काही संबंध असेल तर त्यांनी तो जाहीर करावा अशी मागणी भाजपचे नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केली आहे.
PMC bank घोटाळा संबंधित संजय राऊत यांचा परिवाराला EDने नोटीस पाठवली असं बाहेर येत आहे. मला राऊत साहेबांनाच विचारायचं आहे, आपण PMC bank घोटाळ्यातला आपला परिवार लाभार्थी आहेत का? आपला काय आर्थिक संबंध आहे का? या संबंधी आधी आपली काही चौकशी झाली होती का? आपल्याकडून माहिती मागवण्यात आली होती का? आणि जर आपण लाभार्थी असाल तर त्या संबंधी ईडीने काही माहिती आधी मागवली असेल, आता जर मागत आहेत तर त्याला राजकीय स्वरूप कसं देता येणार? 10 लाख लोकांचे पैसे बुडाले आहेत. PMC bank पुनर्जीवित व्हावी हे आमचे प्रयत्न आहेत. तसेच घोटाळेबाज असेल, लाभार्थी असेल, त्याच्या संबंधी पण चौकशी व्हायलाच हवी.
तर काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी या सगळ्या प्रकरणी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूयात.
आता हे सरकार अस्थिर करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न सुरू होईल आणि त्याकरता या सगळ्या ज्या राष्ट्रीय तपास यंत्रणा आहेत ED सारख्या, त्यांचा जोरात वापर सुरू करण्यात येईल. ईडीनं आता आपलं जे कार्यालय आहे बाकीच्या तपास यंत्रणांसहित, ते भारतीय जनता पक्षाचं आलिशान जे कार्यालय आहे, प्रचंड मोठं आहे, तिथं आता त्यांनी त्या ठिकाणी स्थलांतरित करावं, जेणेकरून हा जो काही भ्रम आहे की ह्या स्वायत्त संस्था आहेत, एकंदरच निरपेक्ष पद्धतीने काम करतायत, तो पूर्णतः संपुष्टात येईल.
मात्र या सगळ्या ED प्रकरणावरून महाविकास आघाडीचे नेते सध्या ईडीच्या रडारवर आहेत की काय असं एकूण चित्र दिसतंय. सुरुवातीला शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांना ईडीची नोटीस बजावण्यात आली. सध्या प्रताप सरनाईक आणि त्यांच्या कुटुंबियांची ईडीकडून चौकशी सुद्धा होतीये. तर दुसरीकडे शनिवारी राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांना भोसरी भूखंड प्रकरणी ईडीची नोटीस आली आहे. एकनाथ खडसे 30 डिसेंबरला ED समोर हजर होणार आहेत आणि आता राऊत कुटुंबीय ईडीच्या रडारवर असल्याचं चित्र दिसतंय. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यावर सध्या टीकेचा भडीमार होतोय. राजकीय घडामोडींवर रोखठोक मत मांडणाऱ्या संजय राऊतांना काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी देखील सुनावलंय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे युपीएच्या अध्यक्षपदाची जबाबदारी येणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात काही दिवसांपासून सुरू होती. त्यानंतर युपीएच्या अध्यक्षपदावरून शिवसेनेनं काँग्रेसला सल्ला दिला होता. या सल्ल्यानंतर काँग्रेसनं प्रत्युत्तर दिलंय. शिवसेना युपीएचा घटक नसल्यानं त्यांनी सल्ला देण्याची गरज नाही असं अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी संजय राऊतांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
संजय राऊतांचं जे स्टेटमेंट आहे, खरं म्हणजे शिवसेनाशी आमचं जे आघाडी महाराष्ट्रात झालेली आहे ती एका कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या आधारावर आघाडी झालेली आहे. शिवसेना अजूनही UPAचा घटक पक्ष म्हणून सामील झालेली नाही आहे. तर मला वाटतं जो पक्ष अजूनही UPAमध्ये सामील झालेला नाही आहे त्यांनी UPAबद्दल काही विधानं करावी हे मला संयुक्तिक वाटत नाही. हा त्यातला पहिला विषय आहे. आणि UPAच्या घटक पक्षांनीच सोनिया गांधींच्याबद्दल विश्वास ठेवून त्यांच्यावर नेतृत्व सोपवलं असल्यामुळे तो प्रश्न चर्चा करण्याचा विषयच राहिला नाही. खुद्द पवार साहेबांनी सुद्धा हा प्रस्ताव नाकारलेला आहे.
सामन्याचे कार्यकारी संपादक बोरू बहादर संजय राऊत यांनी आज आपल्या अकलेचे तारे रोखठोकमधून तोडलेले आहेत.
देशामध्ये विभाजनवादी प्रवृत्ती वाढतायत आणि रशियासारखी आता राज्य फुटून निघतील अशा स्वरूपाचं देशद्रोही वक्तव्य त्यांनी आज आपल्या लेखातून केलंय. त्यांना एवढंही भान नाही, राज्य फुटली ती रशियातून नव्हे, सोव्हिएत युनियनमधून. पण ज्या काँग्रेसने देशाची फाळणी केली, तुकडे तुकडे गँगचं समर्थन केलं, त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर राऊतांना असे देशद्रोही विचारच सुचणार. माझी तर केंद्र सरकारकडे मागणी आहे की देशातल्या फुटीरतावादी प्रवृत्तींना प्रोत्साहन देणारं लिखाण केल्याबद्दल संजय राऊतांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही मागणी मी या निमित्ताने करतो.
या राजकीय घडामोडीनंतर बघूयात एक महत्त्वाची बातमी आणखी. मुंबईतल्या प्रतीक्षा नगरमध्ये बिल्डिंग क्रमांक 14 मध्ये सकाळी 6 वाजता आज आग लागली आहे. सुरुवातीला घरातल्या फ्रीजला आग लागली आणि त्यानंतर गॅस सिलेंडरला देखील आग लागली, त्यामुळे आगीचा भडका उडालाय. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या इथे घटनास्थळी दाखल झाल्यात आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीमध्ये कोणीही जखमी झालं नसल्याची माहिती मिळते. प्रतीक्षा नगर सायनमधला परिसर आहे आणि इथे अनेक इमारती आहेत. या इमारतींमध्येच 14 नंबरची जी इमारत आहे तिथे आग लागल्याचं सांगितलं जात आहे. फ्रीजला सुरुवातीला आग लागली आणि त्यानंतर गॅस सिलेंडरला आग लागल्याचं सांगितलं जात आहे. सुदैवानं कोणीही जखमी झालेलं नाहीये, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सध्या 5 गाड्या इथे घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आग विझवण्याचा प्रयत्न त्या करतायत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी रमाकांत तिवारी. रमाकांत जी, क्या अधिक जानकारी है?
जी, ये मुंबई के वडाला के प्रतीक्षा नगर के इमारत क्रमांक 4 में आग लगी थी और आग का कारण शॉर्ट सर्किट बताया जा रहा है. पहले ये फ्रिज से आग लगी, बाद में फ्रिज से गैस सिलेंडर में आग पहुंच गई. आग जब लगी थी, घर में 2 महिलाएं और 2 बच्चे मौजूद थे, पर समय रहते ही बाहर आ गए. दमकल को भी इसकी तुरंत जानकारी दी गई और फायर ब्रिगेड की 4 गाड़ियां मौके पर पहुंच चुकी हैं. पर परिवार वालों का आरोप है कि फायर ब्रिगेड समय पर नहीं पहुंची, अगर समय पर पहुंचती तो इतना नुकसान नहीं हो पाता. और इस आगजनी में घर का पूरा माल था वो जल के खाक हो चुका है. पर राहत की बात यह है कि इस अग्निकांड में कोई भी हताहत नहीं हुआ है.
रमाकांत जी, ये जो एरिया है ये बहुत नैरो है, यहाँ पे बहुत छोटी छोटी गलियाँ हैं, तो इसकी वजह से फायर ब्रिगेड को देर हुई वहाँ तक पहुँचने में?
यस, फायर ब्रिगेड ने भी ये जानकारी दी कि पतली गलियां होने की वजह से और रास्ते की और कोई बड़ी सड़क ना होने की वजह से ये गाड़ियां यहाँ तक पहुंच नहीं पा रही थी.
जी धन्यवाद रमाकांत जी इस पूरी जानकारी के लिए. हे घर जो आहे, हा फ्लॅट जो आहे, हा पूर्णपणे जळून खाक झालाय, सामान त्यातलं खाक झालेलं आहे, पण सुदैवानं जीवितहानी झालेली नाही किंवा कोणी जखमी देखील झालेली नाही. आणि यानंतर बघणार आहोत एक जरा वेगळी बातमी. वाढदिवसाची ही बातमी आहे, पण वाढदिवस हा कोणत्याही व्यक्तीचा नाहीये, तर बारामतीत एका टायसन नावाच्या बोकडाचा वाढदिवस अगदी दणक्यात साजरा करण्यात आलाय. बारामती तालुक्यातल्या कोऱ्हाळे खुर्द इशे इथे या बोकडाचा वाढदिवस साजरा झालेला आहे. टायसन असं या बोकडाचं नाव आहे आणि त्याच्या कौतुकासाठी अनेकांनी हजेरी लावली होती. गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियावर या टायसनची चर्चा आहे आणि त्याचा पहिला वाढदिवस हा असा दणक्यात साजरा झालाय. स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री कृषी महर्षी पंजाबराव देशमुख यांची 122वी जयंती कोरोनाच्या काळात अतिशय साध्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. अमरावती इथल्या त्यांच्या पहिल्या शाळेत 3000 दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात आला. भारताच्या कृषी क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रगतीसाठी त्यांचा मोठा मोलाचा सहभाग होता. गरिबांची, बहुजनांची मुलं शिकावीत म्हणून त्यांनी शिक्षण संस्थेची स्थापना केली होती. हजारो पणत्या लावून भाऊसाहेबांचा जयंत्योत्सव नेहमीप्रमाणे मोठ्या थाटात नाही पण साध्या पद्धतीने यावेळेला साजरा करण्यात आला. पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस्थळावर रोषणाई देखील करण्यात आली होती. कोकणातले स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे पर्यटकांना नेहमीच भुरळ घालतात. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला या बीचवर पर्यटकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लाडघर बीचवरच्या काय परिस्थिती आहे, कसं वातावरण आहे तिथे, त्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी.
अलीकडे लाडघरच्या समुद्रकिनाऱ्याला पर्यटक मोठ्या प्रमाणात पसंती देत आहेत. हा समुद्रकिनारा पर्यटकांना भुरळ घालतोय. माझ्यासोबत काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांना काय वाटतंय, कशा या ठिकाणी सुविधा आहेत. मॅडम, मला सांगा, इथला समुद्रकिनारा तुम्हाला कसा वाटतोय, कसा तुम्ही एन्जॉय करताय?
इथे बऱ्याच साऱ्या ॲक्टिव्हिटीज होतात, त्याही म्हणजे प्रॉपर सिक्युरिटीच्या हिशोबाने केल्या जातात, त्या खूपच चांगल्या आहे. आणि मेन म्हणजे तर इथे रिझॉर्ट आणि रिझॉर्टचा समोरचा तो बीच आणि हा जो व्ह्यू म्हणजे सकाळचा आणि संध्याकाळचा, it's just superb. म्हणजे त्या पलीकडे वादच नाही. म्हणजे आम्ही गोव्याला पण गेलो, पण गोवा म्हणा किंवा अजून दुसरीकडे दिवेआगर, त्याच्यापेक्षा हा बीच आम्हाला खूप, मला तर खूप आवडला आणि माझ्या फॅमिलीलाही खूप आवडला, कारण की खूपच स्वच्छ आहे, खूपच स्वच्छता आहे. जेवणाचं तर सांगाल तर बेस्ट घरगुती जेवण आणि माशासारखं जेवणच नाही आहे. <laughs>
लेडीजसाठी स्पेसिफिकली खूप सेफ आहे. आम्ही इथे रात्रीचं जनरल वॉक वगैरे करतो. फक्त एकच असं आम्हाला वाटतं की इथे ना लेडीजसाठी एक टॉयलेट किंवा क्लिनिंग रूम हे असणं गरजेचं आहे. ते जर झालं तर खूपच उत्तम. मला वाटतं की पर्यटक खूप येऊ शकतील इथे. आणि खाण्याबाबतीत तर नो डाऊट इथे non veg, fish, prawns ultimate. म्हणजे आम्ही सजेस्ट करू की इथे या आणि एन्जॉय करा. That is what we can say.
आणि अजून एक म्हणाल तर इथे सेक्युरिटीसाठी आम्ही 2 दिवस झाले राहतोय, पोलीस आहेत इथे तैनात. म्हणजे काही इन केस जर काही झालंच घडलं सो ते तेवढी प्रिकॉशन घेतली जाते. त्यामुळे it's the best safe place मला असं वाटतं इथे येऊन लोकांनी एन्जॉय करायला.
You can come and enjoy.
म्हणजे हा मी गोव्यामध्ये असं पाहिलं नाही की पोलीस येऊन इथे बसले दिवसभर आणि बघतात ते की काय म्हणजे लोक नीट आहेत का, व्यवस्थित आहेत का, ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या जातात ते. त्यामुळे म्हणजे टुरिस्टनी जास्तीत जास्त यावं ह्या बीचवर अशी मला तर वाटेल. म्हणजे आमचं फर्स्ट टाईम होतं हे माझं आणि फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स खूपच छान होता. त्यामुळे आणि पुण्याहून आलो आम्ही आणि नेक्स्ट इयर तर फॉर शुअर येणारच येणार परत. <laughs>
आणि मुलांसाठी खूप चांगलं आहे.
पर्यटक खूप आनंदी आहेत. मुलांना काय वाटतंय? काका, ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्ही काय सांगाल? तुम्ही लाडघरच्या बीचवर पहिल्यांदा आलात का? तुम्हाला हा बीच कसा वाटला?
पण बाकी मी तसं रत्नागिरी, दिवेआगार, मालवण, आम्ही बऱ्याच जागी आम्ही फिरलेलो आहोत.
हां हां हां
पण मला हा अतिशय सुंदर आणि सेफ वाटला.
हां. बरं, महिलांच्या दृष्टीने इथे काय काळजी घेतली जाते? इथे शौचालयाची व्यवस्था आहे का?
नाही, शौचालयाचीच व्यवस्था नाही आहे. ती झाली तर एकदमच छान होईल एकदम ते.
बरं.
म्हणजे महिलांच्या दृष्टीने वगैरे समजा इथे बीचवर कपडे वगैरे चेंज करायचे झाले तर त्याच्यासाठी चेंजिंग रूम वगैरे असेल तर खूपच चांगलं आहे.
हां हां
आणि एकदम छान आहे हा बीच एकदम.
हां.
म्हणजे आमच्यासारख्या वयाच्या लोकांना पण हा बीच एकदम सुंदर आहे एकदम, की आम्ही वयस्कर असल्यामुळे <laughs> त्यामुळे खूप चांगलं आहे.
बरं. हां हां. हा बीच सर्वांना भुरळ घालतोय, मात्र या ठिकाणी थोड्याफार पायाभूत सुविधा जर का उपलब्ध करून दिल्या तर पर्यटकांचा आनंद अधिक द्विगुणित होईल, असंच पर्यटकांचं म्हणणं आहे. शिवाजी गोरे, News18 Lokmat, Ladghar, Ratnagiri.
अर्थातच कोकणातल्या समुद्रकिनाऱ्यांना भरपूर पसंती दिलेली आहे लोकांनी. थंडी वाढतीये आणि उत्तर भारतात तर थंडीची भरपूरच लाट आहे. सिमल्यामध्ये तर चांगलाच गारवा पडलाय. सिमल्यामध्ये अगदी बर्फवृष्टी झाली आहे. नयन मनोहर अशी बर्फवृष्टी आहे. रस्त्यावर शुकशुकाट दिसून येतोय, पण सगळी घरं, रस्ते याच्यावर ही अशी बर्फाची चादर पसरलेली आहे. सिमल्यामध्ये सध्या पारा -3 अंशांवर गेलाय. बर्फवृष्टीचा आनंद स्थानिक लुटतायत, पण त्यापेक्षा जे पर्यटक सध्या तिथे आहेत त्यांनी हा आनंद अगदी मनमुराद लुटलेला दिसतोय. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा पुढचे 2 ते 3 दिवस बर्फवृष्टी होणार आहे. नवी दिल्ली, राजस्थान, पंजाब आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा थंडीचा कडाका वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.